madha मतदारसंघात विजयाचा गुलाल कोण उधळणार यावरून आता पैज लागली आहे. चक्क अकरा बुलेटची ही पैज आहे. लोकसभा निवडणुकीचे राज्यातले टप्पे पार पडलेले आहेत. आता निकालाची उत्सुकता आहे. राज्यातल्या काही लढती या लक्षवेधक होत्या. माढ्यातली लढत देखील राज्यभर चर्चेचा विषय ठरली होती. निवडणूक संपली तरी इथला राजकीय माहोल काही ओसरायला तयार नाहीये. निवडणुकीच्या प्रचारात आरोप प्रत्यारोप झाले. आता विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार यावरून माढ्यात पैजा रंगलेल्या आहेत. काय सुरू आहे नेमकं माढ्यात या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. देशभरातले मतदानाचे काही टप्पे बाकी असले तरी राज्यातल्या संपूर्ण अठ्ठेचाळीस जागांसाठीचं मतदान हे पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना आता प्रतीक्षा आहे ती निकालाची. अंदाज वर्तवले जात आहेत. अनेक ठिकाणी कोण जिंकणार आणि कोणाचा पराभव होणार यावर पैजा लागलेले आहेत. राज्यातला एक चर्चेत असलेला मतदारसंघ म्हणजे madha. या मतदारसंघातून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील हे जिंकतील असं सांगून त्यांच्यावर तब्बल अकरा बुलेटची पैज लावण्यात आलेली आहे. madha lok sabha मतदारसंघातलं मतदान तिसऱ्या टप्प्यात सात मेला झालं होतं. इथली चुरस इतकी होती की आता मतदान संपल्यानंतर देखील पैजा लावल्या जात आहेत. सोलापूर आणि madha lok sabha मतदारसंघातल्या उमेदवारांच्या समर्थकांकडून विजयाचा दावा केला जातोय. सोलापूरमध्ये राम सातपुते जिंकणार असा दावा केला जातोय, तर प्रणिती शिंदेच विजयी होणार असं शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून म्हटलं जातंय. मनसेनं एक लाख रुपयांचा ठेवलेला पैजेचा विडा राष्ट्रवादीकडून उचलण्यात आलेला आहे. madha lok sabha मतदारसंघातही पैजेचा विडा ठेवला जाऊ लागलाय. माढ्यात ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याबाबत सहानुभूतीचं वातावरण होतं, त्यामुळे माढ्यात महाविकास आघाडीसाठी पोषक वातावरण दिसून आलेलं. त्याचबरोबर शरद पवार यांनी केंद्रीय कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांसाठी केलेल्या मदतीची जाणीव ठेवून madha तालुक्यातल्या बावी इथल्या निलेश पाटील या शेतकऱ्यानं मोहिते पाटील यांच्या विजयाचा दावा केलेला आहे. त्यांच्यावरती तब्बल अकरा बुलेटची पैज देखील लावलेली आहे. निलेश पाटील यांच्याकडे सहा एकर द्राक्षबाग आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे madha lok sabha मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला, त्यामुळे तुतारी चिन्हावर निवडणूक लढवलेले मोहिते पाटीलच निवडून येणार असा दावा पाटील यांनी केलेला आहे. त्यासाठी त्यांनी चक्क अकरा बुलेटची पैज देखील लावलेली आहे. दरम्यान पुढचे भाजपचे उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर निवडून आले तर ज्यांनी पैज लावली आहे त्याला बुलेट देण्यात येणार आहे.
जर तुतारीचा उमेदवार निवडून आला तर त्यांनी पाटील यांना बुलेट द्यायची अशी ती पैज आहे. अकरा बुलेटची पैज भाजपच्या अनुप शहा यांनी स्वीकारलेली आहे. माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकरच खासदार होणार, धैर्यशील मोहिते पाटलांचा पराभव होणार. निलेश पाटलांनी अकरा बुलेटची बुकिंगची पावती दाखवावी, पंढरपूरमध्ये येऊन ते आव्हान स्वीकारतो असं अनुप शहा म्हणालेले आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.